जय Aadiwasi मित्रांनो, मा babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललोय खिरेश्वरला किरव गारवाय. आता आपण गणेश खिंडमध्ये, तर इथून आता आपण जाणार आहे तिकडं. बघा, ते खिंडीतून पुढं मडपारगावची ती खिंड दिसत आहे, तिथून पुढं जायचं आहे आपल्याला खिरेश्वरकडं, माळशेज घाटाकडं. मग तिकडे गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवीनच. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग मित्रांनो मित्रांनो आता आपण बघा खिरेश्वर का जाणार आहे. ते रस्त्यावर म्हणजे ते भिंतीवर आहे आणि इकडं ह्या पिंपळगाव जोगे धरणाचा पाणी, इथे ही भिंत आहे आणि इकडं माळशेज घाट राहतो इकडं. तर बघा वातावरण केवढा भारी आहे, एकदम मस्त वातावरण आहे. धरण थोडासा राहिलाय नाही तर भरलाच आहे पार. ध्रुवा बसलाय तिकडं पाण्यात गाळामध्ये खेळत.
ना ना आता आम्ही अशी की तू तुम्ही दोन्ही गाड्या चालू चालू.
मित्रांनो बघा, आता गरानी आपले बांधायचं काम चाललंय.
आता मात्र
इकडे बघा ध्रुवा पण किरव गरवितो. ध्रुवाना लवाळ्याची काडी काढले आणि लवाळ्याचे हा आणि मम्मीना पण घेतले आणि <laughs> किरवा गरवायचं काम चाललंय.
मम्मीने पण घेतली.
लागत का नाही किरवा? लागन बघ आता याची गराणी <laughs> आणि नेली वडून मग किरव्या ना
हाय ना ध्यान माझ्या.
आहे काय ध्यान तुला येईल का?
मित्रांनो, किरवा धरला बर का, पहिलाच किरवा धरला ह्याला. हा, इकडून ना वरच्या बाजून हा धरला. बोनी झाली आपली बर का.
पिशवी त्याच्यातून काढ कसं ते.
हा, काल तसा उकरीत तू
हा. त्याच्यात नाही झालं, जास्त पिशवी.
नाही, उकरून नाही निघणार. धरला का बेळा धरला.
मम्मी दोन मला दे.
ए धर किरवा हे रे.
लगेच गांडोळ तोडतोय असं ते.
हम्म फार तोडलंय लगेच.
कोवडा खाल्ला त्याने रे. टाकायची.
आलाय किरवा ग. हम्म धरला धरला बघ बाबा ना परत.
मला पण धरायचंय.
अरे ते तसे नाही, त्याला गांडूळ लावायला.
त्याला गांडूळ लावायला लागेल बाळा.
तुला का नाही राहतो.
शी काय आणली?
तीच वाढली ती खाडी तिथं आहे.
तो तो इकडून निघाला. तोच वा.
दोन दोन असताना.
धरला
धर.
पडतील हा, तो त्याच्यातून निघतील वर.
माझ्याकडे धर
मध्ये तेवढालच
धरला इकडं मदर.
लागते नाही काय काय लागत नाही.
एकच आहे काय?
दोन
थांबा.
होते बाबा.
हा, चांगला बरं आलाय, मोठा आहे की. मित्रांनो चला किरव झाला धरून. तर म्हणजे आवड काय धरलं नाही, पण एखाद दोन कालवणाचं असं धरला. तर आता घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो कवडा किरवा. जाता जाता म्हशी पाना दिसल्या तर त्या पाना घेऊन जाणार आहे आपण. इथून मागच्याच वेळेस आपण नेलेली इथून, आणि आता आवडत आहे कोणातरी तोडलेली आपण. ह्या ज्या कवळी इथं दिसत ह्या जरा बरी आहे, आणि तिकडं पुढे परत बघू आणि मग जाऊ घेऊन. तर चला ह्या घ्याव तोडून. हा बघा म्हशियालाचा पान.
तेवढं काय ओतलं?
नका होती.
आता ते पिशवीत भरायला.
हा याच्यात होय.
मित्रांनो बघा हे आवड किरवा.
याच्यात होय.
फोटोत नाही मोठा दिसत आहे.
हम्म मोबाईल मध्ये नाही आवडलं, मोठ्या मोबाईल मध्ये बारीकच दिसत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
अरे कागडीच खाली पडला काय?
माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.